जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रविभवन परिसरामध्ये आहे आणि रविभवन परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भाचे जे नेते आहेत कुशल मेश्राम यांची एक पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यामध्ये एक नवा तेढ आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होताना दिसत आहे. तो तेढ म्हणजे कसला, तर पूर्व विदर्भामध्ये घराणेशाही चालू देणार नाही असा बिगुलच आता कुशल मेश्राम यांनी बजावला आहे आणि त्यांची एक मागणी आहे की ही घराणेशाही बंद करून वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ता आहेत, नेता आहेत, त्यांना या पूर्व विदर्भामध्ये संधी द्यावी लोकसभेच्या निवडणुकामध्ये. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या दोन्ही चॅनलमध्ये. काय सांगाल, तुम्ही पूर्व विदर्भाचे नेते आहात वंचित बहुजन आघाडीचे आणि तुमचा एक घराणेशाहीला विरोध आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला जे उमेदवारी घोषित होत आहे याला तुमचा विरोध आहे?
नाही, विरोध म्हणून नाही. वंचित बहुजन आघाडीची स्थापना 2019मध्ये झाली आणि पक्ष स्थापन करत असताना पक्षाचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तेव्हाच जी भूमिका आहे ती भूमिका या महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेसमोर ठेवलेली होती. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असे विविध जाती समूह आहेत की त्या जाती समूहांना आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने म्हणजे त्याच्या पक्षाच्या अंतर्गत कोणत्याही राजकीय प्रवाहामध्ये संधी दिलेली नाही आणि म्हणून मग तो समूह कित्येक वर्षापासून म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीपासून जो सत्तेपासून दूर राहिलेला आहे तो अजूनही राजकीय सत्तेपासून दूर आहे आणि मग अशा समूहाला आपण सत्तेमध्ये आणलं पाहिजे आणि त्या समूहाला या राजकारणाच्या प्रमुख प्रवाहामध्ये आपण सहभागी करून त्या समूहाचे विविध जे प्रश्न आहेत ते विविध प्रश्न त्यांच्या मार्फतच आपण सोडवले पाहिजेत, ही भूमिका महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी मांडलेली आहे. परंतु आम्ही काही दिवसापासून मीडियामध्ये प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असेल, यामध्ये चर्चेमध्ये बघतोय की पूर्व विदर्भातल्या या सहाही लोकसभेच्या ठिकाणी जी प्रस्थापित घराणी आहेत त्या घराण्यामधलीच नावं ही लोकसभेच्या निवडणुकीसाठी समोर येत आहेत आणि म्हणून मग आमची भूमिका सुरुवातीपासून जी आहे 2019 पासून की सत्तेचं विकेंद्रीकरण जर करायचं असेल तर इथल्या सर्व समूहाच्या लोकांना या सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे आणि म्हणून मग महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत, ज्या पद्धतीने इथे त्यांनी जी पोसलेली घराणी आहेत त्याच घराण्यामध्ये लोकसभेच्या सीट जाणार आहेत अशा चर्चा आहेत. आणि म्हणून मग ते नागपूर लोकसभेमध्ये मुत्तेमवाराचं घराणं असो, आत्रामांचं घराणं असो, देशमुखांचं घराणं असो, वडेट्टीवारांचं घराणं असो की मग धानोरकरांचं घराणं असो, ह्या सर्व घराण्यामध्येच ह्या लोकसभेच्या सीट्स चालल्यात अशा प्रकारे चर्चा आहेत. म्हणून मग आम्हाला ही भूमिका समोर करावी लागली.
लोकसभेच्या ज्या 6 जागा जे आहेत पूर्व विदर्भातील, कुठकुठल्या जागा आहेत आणि तुमच्या पक्षातर्फे कोणाला उमेदवारी मिळायला हवं?
या 6 उमेदवारीच्या ज्या जागा आहेत त्यापैकी पक्षाने कोणकोणत्या जागा लढवल्या पाहिजेत याबाबत आम्ही पक्ष नेतृत्वाकडे कळवलेलं आहे. योग्य वेळी आम्ही ती जाहीर करू.
नाही, पण उमेदवार तर असणार.
आहेत, उमेदवार आहेत ना, परंतु महाविकास आघाडी ही टिकली पाहिजे हा जो बाळासाहेबांचा प्रयत्न चालू आहे त्याकरता आम्ही त्याची शेवटपर्यंत वाट बघणार आहोत की या राज्यामध्ये महाविकास आघाडी ही टिकली पाहिजे, आम्ही एकत्रितपणे निवडणुकीला समोर गेलो पाहिजे, परंतु आम्हालाही सन्मानजनक जो वाटा आहे तो वाटा या लोकसभेच्या निवडणुकीत मिळाला पाहिजे.
आता अवघ्या काही दिवसांमध्ये, आता दोन म्हणजे या आठवड्यात किंवा पुढल्या आठवड्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार. अजूनही वंचित बहुजन आघाडीचा जो तेढा आहे तो सुटलेला नाही आहे आणि आता नवीनच तेढा निर्माण झालेला आहे. काय वाटतंय याच्याने? असं वाटत नाही का की जे बहुजन मतदाता आहेत त्यांच्या ते म्हणजे भ्रमित होताना दिसत नाही का तुम्हाला?
बहुजनांच्या हितासाठीच आम्ही आमच्या भूमिका घेत असतो. प्रस्थापित घराणं टिकलं म्हणजे बहुजनांचं हित साध्य होणार आहे का? नाही. बहुजनांचं हित साध्य जर व्हायचं असेल तर याचं सार्वत्रिकीकरण झालं पाहिजे लोकशाहीचं. एका घराण्याच्या बाहेर कुठंतरी सीट वितरण गेलं पाहिजे, सर्वसामान्यांना संधी मिळाली पाहिजे, सर्वसामान्य जातीतल्या जाती समूहातल्या लोकांना संधी मिळाली पाहिजे, तेव्हा कुठं आपण बहुजनांचं हित साध्य करू शकू. आम्ही बहुजनांना जागृत करतोय, आम्ही बहुजनांना जागृत करतोय की तुम्ही राजकीय अवेअरनेस हे तुमच्यामध्ये आलं पाहिजे, तुमचे खरे शत्रू कोण आणि मित्र कोण हे त्यांना लक्षात आलं पाहिजे. ही भूमिका आम्ही म्हणून जनतेसमोर
नाही, तुम्ही एकीकडे म्हणत आहे की बहुजनांना जागृत करायचं आहे. 2019 मध्ये बघितलं, वंचित बहुजन आघाडीसोबत महाराष्ट्रातील जे मतदाता होते, बहुजन मतदाता विशेष करून, ते त्यांच्याशी जुळलेले होते आणि आजही जुळलेले आहेत. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी बघितलं की कुठेतरी आपलं मतांचा विभाजन झालेला आहे आणि त्याचा फायदा शत्रू पक्षाला झालेला आहे. असं वाटत नाही का तुम्हाला?
मी 2019च्याच निवडणुकीची आठवण आपणास करून देऊ इच्छितो.
2019मध्ये या महाराष्ट्रात काँग्रेसचा फक्त एकच खासदार निवडून आला आणि इतर कुठेही काँग्रेसचा खासदार निवडून आलेला नव्हता. त्या निवडणुकीच्या पूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसला जाहीर मागणी केली होती.
हो, पण प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा निवडून आलेत नाही ना, आणि काँग्रेसच्या ज्या जागा पडल्या ते वंचित बहुजन आघाडीमुळेच पडल्यात ना.
थांबा ना. काँग्रेसला बाळासाहेबांनी काय म्हटलं होतं की तुम्ही मागील 15 वर्षापासून ज्या सीट्स सातत्यानं पडत आहात त्या सीट शेअर आमच्याशी करा, त्या सीट्स जर आमच्याशी शेअर करा अशी जाहीर भूमिका बाळासाहेब ठेवत असेल आणि कुठंतरी एक सरंजामशाहीच्या भूमिकेत जर काँग्रेस राहत असेल तर या सरंजामशाहीच्या भूमिकेतून काँग्रेसने कुठंतरी बाहेर येऊन महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे याचं विवेचन करायला पाहिजे. आणि म्हणून मग या महाराष्ट्रातली काँग्रेस हे विवेचन करत नाही, म्हणून मग बाळासाहेबांनी सरळ काँग्रेसच्या अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बाळासाहेबांनी पत्रव्यवहार सुरू केलेले आहेत. ही आमची भूमिका आहे.
नाही, पण एकीकडे असं म्हणजे सर्व महाराष्ट्राचं लक्ष वंचित बहुजन आघाडीकडे आहे आणि एकीकडे बोललं जात आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांना जे आहे ते 4 ते 6 जागा मिळण्याच्या महाराष्ट्रामध्ये मिळतील असं बोललं जात आहे आणि याच्यातच तुम्ही आता एक पूर्व विदर्भामध्ये एक नवीन तेढ निर्माण करीत आहात. काय भ्रमित आहेत की नाही आहेत बहुजन मतदाता?
एक चुकीची माहिती ही आहे की 4 ते 6 जागांची ऑफर आम्हाला दिलेली ही चुकीची माहिती आहे. ह्या सर्व मीडियामधल्या बूमर्स आहेत. पक्षाकडे अजूनपर्यंत जेव्हा काँग्रेस आणि मित्र पक्ष जे आहेत महाविकास आघाडीमधले यांचेच जागेंचे प्रश्न अजूनपर्यंत मिटलेले नाही आहेत. आणि जर मिटले असते तर आतापर्यंत यांच्या सीट्स जाहीर झाल्या असत्या. यांचेच प्रश्न अजूनपर्यंत काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो की मग शिवसेना असो, यांचे प्रश्न अजूनपर्यंत मिटलेले नाहीत आणि म्हणून मग हे सीट्स जाहीर करत नाहीत. जेव्हा यांचेच प्रश्न मिटलेले नाहीत तर ते आमच्या प्रश्नाविषयी चर्चा करण्यासाठी त्यांना वेळच नाहीत ना. त्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय ते आमच्याबाबत विचार करणार नाहीत.
तुम्ही पूर्व विदर्भाचा धुरा आता घेतलेला आहे आणि नवीनच बिगुल तुम्ही वाजवलेला आहे लोकसभेचा. आता या पूर्व विदर्भामध्ये भाजप ही बलाढ्य पक्ष म्हणून आहे, न कळत त्याला फायदा होताना दिसेल नाही का जर तुम्ही तुमचे उमेदवार जर उभे केलेत तर?
आमचा मुख्य अजेंडा हाच आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीला पराभूत करणार आहोत.
अहो, पराभूत की विजय करत आहात तुम्ही?
आम्ही पराभूत करत आहोत काँग्रेस आणि
समीकरण सांगा ना, कशा प्रकारे पराभूत करत आहात?
या महाराष्ट्रातली जी परिस्थिती तुमच्या समोर आहे, महाविकास आघाडीतले दोन राष्ट्रीय पक्ष, राजकीय पक्ष जे आहेत त्यांची विभागणी झाली आहे, दोन दोन पक्षामध्ये विभागले आहेत. काँग्रेसचे प्रमुख नेते हे भारतीय जनता पार्टीत चाललेले आहेत. अजूनही काँग्रेसची खूप नावं आहेत जी बीजेपीत जाणार म्हणून राजकीय पटलावरती चर्चा आहे.
माझा तो प्रश्न नाही, माझा सोपा प्रश्न आहे.
म्हणजे
तुम्ही न कळत भाजपला म्हणजे सपोर्ट करत आहात का पूर्व विदर्भामध्ये?
आम्ही वंचित बहुजन आघाडी भाजपाला पर्याय म्हणून या पूर्व विदर्भात समोर येतोय. काँग्रेस आणि सेना, राष्ट्रवादी हा बीजेपीचा इथला पर्याय नाही, आम्ही सक्षमपणे त्यांना पर्याय आहोत. आणि म्हणून मग इथे आम्हाला जी भूमिका मांडायची आहे की इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी जे पोचलेले घराणे आहेत हे घराणे बाजूला सारून कुठंतरी वंचित समूहाला इथं सत्तेमध्ये स्थान मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख भूमिका आहे.
नाही, पण घराणेशाहीच्या विरोधात तुम्ही बोलत आहात, पण एकीकडे अमरावतीला जे म्हणजे सुजात आंबेडकरांना संभावित उमेदवारी मिळू शकते आणि अकोल्याला आंबेडकर साहेब तर आहेतच, मग अशात ही घराणेशाही नाही का?
वंचित बहुजन आघाडी अमरावतीच्या युनिटने श्रद्धेय आपला सुजातदादा आंबेडकर जे आहेत यांना उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणून मग राज्य कार्यकारिणीकडे त्यांनी एक मागणी केलेली आहे. एखाद्या युनिटने मागणी करणे यात काही गैर आहे असं मी म्हणत नाही. पक्षाने जर एखादी सीट लादली, ज्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इथले त्यांचे सहकारी प्रस्थापित जे मागील 25-25, 30-30, 40-40 वर्षापासून एकाच घराण्यामध्ये सर्व सत्ता देत आहेत, त्याला घराणेशाही म्हटलं जातं. इथं तर आम्ही सर्वात आमची महत्वाचं जे आहे की आमचं स्वतःचं संघटन निर्माण करून आम्ही इथले पर्याय उभे करण्यासाठी काम करतो आहोत.
आता तुम्ही माझा एक शेवटचा प्रश्न, पूर्व विदर्भामध्ये जर वंचित बहुजन आघाडींना जर समाधानकारक उमेदवारी मिळाली नाही तर तुमचं पाऊल काय राहणार?
पक्षाला इथून ज्या सीट्स लढवल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतंय, त्याबाबत आम्ही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी यांच्याकडे माहिती पाठवलेली आहे. आम्ही मागणी केलेली आहे. पक्षांतर्गत चर्चा करून ते समोरचे जे निर्णय आहेत ते समोरचे निर्णय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि राज्य कार्यकारिणी
म्हणजे स्वतंत्र लढणार का तुम्ही?
नाही. आमचा प्रयत्न हा शेवटपर्यंत हाच आहे की महाविकास आघाडीसोबत आम्ही चर्चा करून आम्ही भाजपाला हरवण्यासाठी इथं एकत्र लढलो पाहिजे.
म्हणजे पूर्व विदर्भाचीच गोष्ट करू आम्ही.
पूर्व विदर्भ नाही, संपूर्ण महाराष्ट्रातली ही भूमिका
नाही, तुम्ही पूर्व विदर्भा संदर्भातच बोला.
ही पक्षाची भूमिका आहे आणि तीच भूमिका पूर्व विदर्भ हा सुद्धा महाराष्ट्रामध्येच येतो आणि म्हणून मग पक्षाची जी भूमिका आहे तीच भूमिका आमची आहे.
नाही, बरोबर आहे ना. म्हणजे तुम्ही अजूनही आपली भूमिका स्पष्ट केली नाही कुशल मेश्राम साहेब. पूर्व विदर्भासंदर्भात तुम्ही आता नेतृत्व करत आहात. प्रकाश आंबेडकर साहेबांनी तुमच्यावरती ही धुरा दिलेली आहे पूर्व विदर्भाची. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा ना. तुम्ही जर तुम्हाला समाधानकारक पूर्व विदर्भामध्ये सन्मान मिळाला नाही महाविकास आघाडीतर्फे, तर तुम्ही काय तुमचे उमेदवार उभे करणार काय?
पूर्व विदर्भातून मी जी भूमिका जाहीर केली आहे ती भूमिका ही आहे की इथल्या प्रस्थापित घराण्यांना जे जोपासण्याचं काम इथले महाविकास आघाडीतले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष करत आहेत ते जोपासू नये आणि इथल्या वंचित समूहाला तिथं सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे, ही भूमिका विशेष करून आज मी मांडली आहे. पक्षाच्या अंतर्गत आम्हाला इथल्या किती सीट्स लढायच्या आहेत याबाबत आम्ही राज्य कार्यकारिणीला आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना कळविलेलं आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की वंचित बहुजन आघाडी, मी विशेष करून पूर्व विदर्भासंदर्भात मी बोलेल की पूर्व विदर्भाचे जे नेते आहेत कुशल मेश्राम वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आताही महाविकास आघाडी सोबत आहोत, परंतु जर पूर्व विदर्भामध्ये समाधानकारक जर आम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही पक्षश्रेष्ठीकडे हा मुद्दा मांडू आणि आम्ही समाधानकारक आम्हाला पूर्व विदर्भामध्ये उमेदवारी द्यावी अशी मागणी करू, अन्यथा प्रश्नार्थक चिन्ह आता मेश्राम साहेबांनी पूर्व विदर्भासाठी उपस्थित केलेलं आहे. तर आपण बघत रहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.